नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत सायलीने अर्जुनच्या आवडीचा स्वयंपाक केलेला असतो, कारण ती त्याच्यावर राग भरलेली असते. आता दोघांचीही समजूत काढलेली गेली असते. आता ती त्याला माफ करण्यासाठी, त्याला खुश करण्यासाठी त्याचा आवडीचा स्वयंपाक करते आणि सगळेजण तिला चिडवत असतात, मस्त आज सगळं काही आज अर्जुनच्या आवडीचं केलं आहे. मग कल्पनाही म्हणते, खरंच खूप तू जीव लावतेस गं अर्जुनला. तेव्हा ती म्हणते, अहो असं काही नाही, मी सगळ्यांच्या आवडीचं बनवते, आज मला वाटलं आपण हे बनवावं म्हणून बनवलं. तेव्हा मात्र कल्या कल्पना म्हणते विमलला, तू जाऊन ना अर्जुनला बोलवून आणतेस का? तेव्हा ती म्हणते, बोलवायला जायची काही गरज नाही, हे बघा दादा खालीच येत आहेत असं म्हणते. आणि मग सगळेजण अर्जुन येत असताना त्याच्याकडे बघतात. अर्जुन तिथे येतो इतका छान तयार होऊन आणि तो घरात क खाली आल्यानंतर आईला सांगतो की मी साडे दहा अकरापर्यंत येतो, मला एक क्लायंटसोबत महत्त्वाची मीटिंग आणि डिनर करावं लागणार आहे, एकदम महत्त्वाचा इम्पॉर्टंट क्लायंट आहे असंही तो सांगत असतो. कल्पना त्याला म्हणते, एवढा काय रात्रीचं जाण्याची गरज आहे का? सायलीही रागारागाने पाहत असते, कारण सायलीला कळतं की हा प्रियासोबत चाललेला आहे. आणि मग कल्पना त्याला रागवत असते, इतका स्वयंपाक झाल्यानंतर का सांगितलं, आधीच तर सांगायचं, मग तुझ्या आवडीचा सगळा स्वयंपाक सायलीने बनवलेला आहे आणि आता तू चालला आहेस, कसं वाटतंय ते, बाहेर जेवायला नको जाऊ, तू घरातच जेव. पण तो म्हणतो एकदम इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचा क्लायंट आहे, मला जावंच लागेल मम्मा, असं सांगत सायलीलाही तो खुणवत असतो. इम्पॉर्टंट तिला कळलेलं असतं, मग ती त्याला डोळ्यांनी होकार देते. पण कल्पनाला हे काही आवडलेलं नसतं. तितक्यात ना अर्जुनला फोन येतो, क्लायंट म्हणून तो बोलत असतो आणि ती समोरून प्रिया असते. हो हो मला लोकेशन मिळालं आहे, मी त्या लोकेशनवरती लवकर पोचतो असं सगळं बोलतो आणि सायली त्याच्याकडे पाहत असते. आणि तो सगळ्यांना सांगतो, आता मी निघतो हं, माझ्या क्लायंटचा सारखा फोन पण येत आहे, महत्त्वाची डिनर डेट आहे आमची, असंही सांगतो. आणि मग हे सगळं सायलीच्या लक्षात आल्यानंतर ती त्याला जा म्हणून सांगते आणि आईंना सांगते, मी ना रूममध्ये थोडा वेळ बसते, माझं डोकं दुखत आहे आणि बाबा आणि अश्विन भाऊजी आले की मलाही बोलवा, मग मी जेवायला खाली येईन. आता कल्पनाला माहिती आहे की सायलीला राग आला आहे, तो जेवायचं सोडून बाहेर गेला म्हणून, पण आता करणार काय बिचारी सायली, असंही ती म्हणत असते. बघ ना, तिने इतका स्वयंपाक केला आणि हा अर्जुन किती बिनडोक आहे, हा बाहेर गेला आहे, तिचं मन राखायचं तर बाहेर निघून गेला. इकडे मात्र तन्वीने छान तयारी करून ठेवलेली असते डिनर डेटची, ती वाटच पाहत असते ती अर्जुनची. तितक्यात अर्जुन तिथे येतो. अर्जुन तिला म्हणतो, मला उशीर झाला ना? ती म्हणते, अगं अरे काही हरकत नाही, तू उशीर आल्यामुळे मला एवढी तयारी करण्यासाठी संधी मिळाली. आणि तो म्हणतो, खरंच खूप सुंदर सगळं सजवलेलं आहेस. तेव्हा ती म्हणते, आपली पहिली डिनर डेट आहे आणि आयुष्यभर ती लक्षात राहावी म्हणून मी इतकं वेळ घेतला आणि छान तुझ्यासाठी ते तयारी करून ठेवली. तो तिला thank you म्हणताच ती लगेच त्याच्या गळ्यात मिठी मारते, त्याला काही समजण्याच्या आतच. इकडे मात्र सायलीचा संताप होत असतो, मला न सांगता याने कधीही डिनर डे डेट प्लॅन केली, किती घाई करतोय, एवढी घाई का चालली आहे, थोडा वेळ तर घ्यायला हवा ना, बोलणं चालणं काहीच नाही, इतके पटापट निर्णय घेतला जात आहे अर्जुनकडनं, हे मात्र आता सायलीला झेपेना.
जर काही संकट आलं तर काय करावं. पण तिला आता तिथे काय चाललं आहे हे जाणून घ्यायचं असतं. ती त्याला फोन करू लागते, करू की नको, पुन्हा कट करते, नको करायला, तो रागवेल असंही म तिला वाटू लागतं. इकडे मात्र छान जोरात तयारी केली म्हणून अर्जुन तन्वीचं कौतुक करत असतो. खूप छान डेकोरेशन सगळं काही एकदम छान केलेलं आहे. आणि मग ती त्याला म्हणते एक एक कोर्स घ्यायला हवा की नाही. मग तो म्हणतो हो चालेल ना. ती म्हणते तुला सारखा कोणाचा तरी फोन येत आहे, घेऊन टाक ना. तो म्हणतो महत्त्वाचं काही नाही, एका क्लायंटचा फोन आहे, पण आपली डेट जास्त महत्त्वाची आहे, आपण दोघं बोलूया पहिले, हे फोनचं मी नंतर बघतो, म्हणून फोन कट करत असतो. इकडे मात्र तन्वी त्याला म्हणत असते महत्त्वाचं असेल तर घेऊन टाक ना, कशाला कट करतोय. सायलीचा मात्र संताप होत असतो, इतक्या वेळा फोन करूनही तीन सेकंदसुद्धा बोलू शकत नाही का माणूस, लगेच फोन माझा कट करून टाकतोय. अर्जुन मात्र टेन्शनमध्ये येतो, मी इथं महत्त्वाचं बोलण्याचा प्रयत्न करतोय आणि ही सारखी सारखी फोन करते, मग माझं कामावर कॉन्सन्ट्रेशन कसं होईल. मग तो तिच्याशी बोलू लागतो, तुला काय काय आवडतं काय काय नाही, आपण पूर्वी किती भेटायचो बोलायचो, लहान होतो तेव्हा, खरं तर आपल्याला भेटायला बोलायला उशीरच होऊन गेला, मी तुला आधी समजून घ्यायला हवं होतं, असंही तो तिच्याशी बोलू लागतो आणि तिला जुन्या गोष्टी विचारू लागतो. ती म्हणते कशाला हा आश्रम केसच्या गोष्टींमध्ये घुसत आहे, मी याच्याशी विषय काढणारच नाही, हा मुद्दाम करत असेल का, असाही तिला डाऊट येतो. तेव्हा तो तिला म्हणतो कुठे गुंग झाली आहेस का, मी तर तुझ्याशी बोलते आणि तू एक शून्य झाली. तेव्हा ती ती म्हणते काही नाही रे, मी विचारात पडली होती, आप आपलं जेवण आलं आहे म्हणत ती म्हणते चला लवकर सुरू करूया. आणि मग दोघंजणं जेवायला सुरुवात करत असतात. त्यावेळी तो म्हणतो तुला फिल्म बघायला आवडते का, तर ती म्हणते हो यार खूप आवडते, पण माझ्याकडे सोबत कोणी नसतं ना इंटरेस्टिंग, कोणी सोबत असलं तर फि फिल्म पाहायलाही मज्जा येते. आणि ना मी एक वर्ष झालं असेल गेलेली नाही, आश्रमात असायचो तेव्हा आम्ही मैत्रिणी मैत्रिणी सगळ्याजणी जायचो आणि तिकडे गेलो होतो एक दिवस फिल्म पाहायला. तेव्हा काय झालं तुला सांगू का, इतकं विचित्र घडलं ना, आम्ही तिथे पोहोचलो, पोचल्यानंतर जे घडलं ते सांगणारच असते, तितक्यात परत त्याचा फोन वाजतो. फो त्याला ऐकायचं असतं ती काय सांगते. तो तिला पुढे काय पुढे काय विचारतो. ती म्हणते तुझा फोन सारखा वाजतो, एकदाच बोलून तरी घे. मग तो फोनवर बोलण्यासाठी जातो. ती त्याला हा हट्ट करते, पहिले फोनवरती बोल, तू फोनवर बोलून झालं की मग आपण पुढचं बोलूया. असं म्हटल्यानंतर तो नाही नाही म्हणतो, फोन कट करतो. आणि मग ती पुन्हा सांगू लागते, अरे काही नाही रे, जेव्हा आम्ही आश्रमात राहायचो ना तेव्हा फिल्म पाहायला गेलो होतो एक दिवस, आणि तिकडे जे घडलं ते मी पहा तू कधीच विसरणार नाही अशी गोष्ट घडली. आणि तितक्यात पुन्हा फोन येतो. आता अर्जुन चिडतो, एकदाचा तो फोन घेऊनच टाकतो आणि सायलीशी बोलून घेतो. सायली त्याला म्हणते इतका वेळ का लावलात, माझा फोन का उचलत नाही, तुम्ही तिथे काय बोलताय, आता ना मी video कॉलच करते. video कॉल केल्यावरती तिथे काय चाललं आहे, ती सायली प्रिया काय बोलेल मला कळायला हवं, असंही तो ती बोलते. आणि मग तो म्हणतो ठीक आहे.
इकडे नागराज रविराजच्या रूममध्ये घुसणार आणि त्याला काहीतरी शोधाशोधही करायची आहे. चोरासारखा भामटा घर त्या रूममध्ये घुसतो. सगळीकडे पाहत पाहत येतो, कोणी मला पाहतंय की नाही, आणि चोरत लपत दबक्या पावलांनी तो चावी सापडू लागतो. त्याला चावीची जागाही माहिती आहे कपाटाच्या. मग तो किल्ली सापडल्यानंतर ते कपाट खोलायला कपाटाच्या जवळ जातो. किल्ली कपाटाच्या दरवाजाला लावताच दरवाजाचं लॉकही खोललं जातं. त्याला सगळं कुठे काय काय सगळं माहितीच आहे, चोरच तो भामटा. मग तो दरवाजा उघडून इकडे तिकडे शोधाशोध सुरू करतो. सगळीकडे हात घालून पाहत असतो कुठे काय भेटतंय की नाही म्हणून. त्याला एका ड्रॉवरमध्ये मग भेटतात ते दागिने. त्या दागिन्यांचे बॉक्स तो खोलून पाहत असतो, किती किमतीपर्यंत जातील, किती पैसे मिळू शकतात, तो सगळा हिशोब लावायला सुरुवात करतो. आणि एक एक करत एक एक करत खूप सारे डबे तो खोलायला सुरुवात करतो. त्याला महत्त्वाचे काही गोष्टी मिळतात, दागिने मिळतात, पैसे मिळतात. इकडे अर्जुन video कॉल लावतो आणि खिशामध्ये ठेवतो. तिला सांगतो तू मध्ये काहीही बोलू नको, आणि ती म्हणते हो चालेल, मी काहीही बोलणार नाही. सायली मग गुपचूप पाहत असते त्या दोघांचं तिथे काय चाललं आहे. तो पुन्हा विचारू लागतो, अगं तू सांगत होतीस ना तुम्ही पिक्चर पाहायला गेला होता, तिथे काय झालं, मग पुढचं सांग ना. तेव्हा ती सांगू लागते, अरे काही नाही, मी जी फिल्म पाहायला गेलो होती ती मी याच्या आधीच पाहिलं होतं, हे माझ्या लक्षात आलं. मग ती सायली पाहत असते ह्या दोघांमध्ये काय काय बोलणं होत असतं, तिचे ते सगळे नाटकं वगैरे सगळं काही ती पाहत असते. ती त्याच्याशी गुलूगुलू बोलण्याचा प्रयत्न करते, काय ते चाळे वगैरे करते, ते सगळं पाहून सायलीचा संताप होत असतो. ती म्हणते आम्ही ना मधुभाऊंकडे असायचो तेव्हा ना सायलीनं खूप पुढे पुढे करायची, तिला सवयच होती मधुभाऊंच्या पुढे पुढे करायची. पुढे पुढे करून करून ती मधुभाऊंची लाडकी झाली. ती खूपच पाताळयंत्री आहे असंही ती सांगत असते. आणि सांगता सांगता मुद्दाम ती केसांमध्ये हात घालते, इकडे तिकडे पाहत असते. मुद्दाम अर्जुनने पाहावं म्हणून त्याला खानाखुणा करत असते. त्याने पाहिलं असतं त्याला कळतं ही मला सारखं दाखवत आहे. आता ही का सारखी सारखी केसात हात घालते म्हणून सायली ही तिच्याकडे एकटक पाहते. तर पाहते तर काय, मुद्दाम तिने हाताने तिच्या ओठांच्या बाजूला जॅम लावलेला असतो, तो तिला दाखवायचा असतो. अर्जुन तिला म्हणतो इकडे इकडच्या साईडला आहे, थोडं पुसून काढ, तिकडे तिकडे. ती मुद्दाम इकडे तिकडे करत असते करत असते. तिचं ते चाळे पाहता पाहता सायलीला मात्र संताप होऊन जातो. अजून मला मधुभाऊंसाठी काय काय सहन करावं लागेल आणि काय काय पाहावं लागेल, माझ्याच्याने तर पाहावलंच जात नाही. सायलीचा संताप होत असतो, पण करणार काय बिचारी. मग ना अर्जुन तिला सांगत असतो ह्या साईडने त्या साईडने. तेव्हा तो तिला सांगत असताना ती म्हणते एक काम कर ना, मला तर कळूच नाही राहिलं नेमकं माझ्या कुठल्या गालाला काय लागलं आहे. मग ती ना त्याला टिश्यू पेपर काढून देते आणि त्याला म्हणते तू पुसून देतोस का? तेव्हा तो म्हणतो मी का, विचार करतो पण आता पुसावं तर लागेल, तिला इम्प्रेस करायचं आहे. मग तो तिला ते गालावरचं पुसून देत असतो. सायली हे सगळं काही मोबाईलमध्ये पाहत असते video कॉलमध्ये. तिचा मात्र संताप होत असतो, रडायला येत असतं, काय काय सहन करावं लागेल हे सगळं पाहावेना झालं आहे मला. तिचे चाळे ती ते सगळं काही, अर्जुन तिच्यासोबत इतका जास्त अटॅच होते हे पाहू पाहून तिला खूपच इमोशनल व्हायला होतं. फक्त मधुभाऊंसाठी हे सहन करावं लागते, माझ्याच्याने अर्जुन कोणाजवळ गेलेलाही सहन होत नाही, काय करावं म्हणून ती फोनच कट करून टाकते. मग पुढे आपल्याला असेही पाहायला मिळतं, नागराज चोरी करत असताना त्या रूममध्ये नेमकीच त्यावेळेला सुमन येते. सुमन त्यांना विचारते, तुम्ही इथे रूममध्ये काय करतात? तेव्हा तो म्हणतो, कुणाला सांगू नको, आवाज कमी ठेव. तेव्हा ती म्हणते, भाऊजींच्या कपाटात काय करताय तुम्ही? ती तो म्हणतो, मला दादाने सांगितलं. ती म्हणते, मी फोन करून विचारते. तो लगेच तिच्यावर रागवतो आणि ती म्हणते, हे सगळे दागिने पुन्हा जिथे होते तिथे ठेवून द्या, ह्या गो रूममधलं कुठलीही वस्तू तुम्ही न्यायची नाही म्हणजे नाही. तेव्हा तो म्हणतो, याद राख, जर तू कोणाला सांगितलं तर तुझी खेर नाही, मला ना खूप गरज आहे पैशांची, तुला कळत कसं नाही. तेव्हा ती पैसे खेचू लागते, दागिने खेचू लागते. तेव्हा तिला तो मारायला सुरुवात करतो, तिला धक्का देऊन खाली जमिनीवर पाडतो. मग ती रडायला लागते. तिला तो म्हणतो, जर माझी ही गोष्ट जर कुणाला सांगितली, कुणाला कळली तर मी तुझी काय हालत करेल लक्षात ठेव, मला पैशांची खूप जास्त गरज आहे, तुला समजत कसं नाही, मी खूप मोठ्या संकटात अडकलेला आहे, आता मला पैशांची गरज आहे, त्याच्यासाठी हे करावंच लागेल, असंही बोलू लागतो. आणि मग तो म्हणतो, जर मी हे केलं नाही तर मी आत्महत्या करू शकतो. हे बोलल्यानंतर मात्र आता सुमन गप्प बसते, खूप रडते बिचारी, तिला काय करावं सुचेना. इकडे तन्वीसोबत अर्जुनची डिनर डेट एकदम सुंदर चालली असते. तो आता निघूया का असं म्हणत असतानाच ती लगेच त्याचा हात धरते आणि त्याला म्हणते, थांब ना थोडा वेळ, मला मला तुझ्याशी किती काय काय बोलायचं आहे. तेव्हा तो म्हणतो, आता काय राहिलं, सगळं तर झालं, जेवण झालं, गप्पा झाल्या. तेव्हा ती त्याला म्हणते, एक सांगू का, माझं तुमच्या घरामध्ये येण्यासाठी आजीने दार बंद केलं आहे, पण आजीशी तू बोलू शकतो, कारण आजी तुझं सगळं काही ऐकते. आजीला तू जर समजून सांगितलं तर आजी तुझं नेहमी ऐकते ना, तसं आजही ऐक. माझं ना पूर्ण आजीवर खूप जीव आहे, तुला माहिती आहे ना, पण ती मला भेटायला बोलायलाच तयार नाही, तू समजूत घाल ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही बाबा, आजीने एकदा सांगितलं ना नाही म्हणजे नाही, तर आजीच्या शब्दाच्या बाहेर कोणीही जाऊ शकणार नाही. ती मात्र आता अर्जुनला कन्व्हिन्स करते आणि मग ती घरात येण्यासाठी त्याचा वापरही करते आणि अर्जुन तिला घेऊन घरामध्ये येणार असतो. तितक्यात आजी चिडते, रविराजला बोलवा आणि ह्या मुलीला घेऊन जायला सांगा. तेव्हा मात्र अर्जुन तिचा हात घट्ट पकडतो आणि सगळेजण ते पाहून घाबरलेले असतात, हे काय प्रकार आहेस. आणि सायलीला तर मात्र खूप मोठा धक्का बसतो, हे सगळं अर्जुन नक्की काय करत आहे केसच्या नावाखाली, ही एवढं मोठं संकट आपल्या घरात तर घेऊन येणार नाही ना, म्हणून सगळेजण टेन्शनमध्ये येत्या. आणि आजीने तिला घरात आणू नको सांगितलेलं असतं. तेव्हा तो पूर्ण जुन्या स्टाईलमध्ये जसं सायलीला घरात घेऊन आला आणि तसंच तो आता प्रियालाही घरात घेऊन येतो. आत्ता मात्र सायली फार चिडलेली असते, तुम्ही हे जे काय करत आहात ते फारच चुकीचं करत आहात आणि याचा तुम्हाला खूप मोठा पस्तावा होईल, तुम्ही का तिची बाजू घेताय, का तिच्यासाठी एवढं लढत लढताय सगळ्यांशी. तेव्हा मात्र अर्जुन म्हणतो, तू गप्प बस, तू मध्ये बोलायचं नाही, तुझा ना खूप पूर्वीचा लहानपणीचा तन्वीवरती राग आहे, त्याच्यामुळे तू तिच्याबद्दल असा विचार करते, तू मध्ये मध्ये बोलू नको, मी आजीशी बोलणार आहे. हे ऐकल्यानंतर कल्पना म्हणते, ही कोणती पद्धत बायकोशी बोलण्याची, अशा स्वरात सायलीशी बोलायचं नाही हं पुन्हा.
इकडे मात्र आजीशी बोलण्याचा प्रयत्न करण्यासाठी अर्जुन आजीजवळ जातो. आजीला समजूत घालणार आहे तो की प्रिया खूप चांगली आहे, तिला समजून घे. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग आपण आता पुढे पाहू कसं काय आता हे सगळं घडणार. अर्जुन कुठल्या पद्धतीने तन्वीला घरामध्ये ॲडजस्ट करतोय आणि तिच्यासाठी एवढी लढाई करता करता तो सायलीला तर गमावणार नाही ना.